नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज पत्रिकेतल्या अकराव्या स्थानाकडे जाऊ. मागच्या भागामध्ये आपण पत्रिकेतल्या दहाव्या स्थानाचा अभ्यास केला होता. आज त्या स्थानाच्या संबंधितच पुढचं स्थान पाहू, पत्रिकेतलं अकरावं स्थान. काय पाहिलं जातं पत्रिकेतल्या अकराव्या स्थानावरनं? या स्थानावरनं उत्पन्नाची साधनं बघितली जातात, उत्पन्न बघितलं जातं, मिळकत बघितली जाते. थोडक्यात तुमच्याकडं पैसा किती येतो, तुमच्या आर्थिक लाभाचं प्रमाण किती आहे याचा सर्वार्थानं अभ्यास पत्रिकेतल्या अकराव्या स्थानावर करता येतो. या स्थानामध्ये असलेली रास, त्या स्थानामध्ये असलेले ग्रह तुम्हाला किती पैसे मिळवू शकतात याचा अभ्यास करून देतील असं मी नक्की म्हणेन. पत्रिकेतलं अकरावं स्थान महत्त्वाचं स्थान. हे स्थान पत्रिकेतल्या दहाव्या स्थानावर अवलंबून आहे. म्हणजे जे उत्पन्न तुम्ही मिळवता त्या उत्पन्नाचा भाग कितपत असू शकतो, जे मिळते ते उत्पन्न तुमच्याकडे कसं येईल, टप्प्याटप्प्याने येईल, अगदी अलगद येईल, अडथळे येऊन येईल का विना अडथळ्याने येईल, या सर्व गोष्टींचा अभ्यास पत्रिकेतल्या अकराव्या स्थानावर केला जातो. या स्थानावरनं मित्र हे बघता येतात. तुमच्या आयुष्यात येणारे मित्र ते तुम्हाला आर्थिक लाभ करून देतील, तुमच्या व्यवसायामध्ये मार्गदर्शक ठरतील, मदत करणारे ठरतील. या मित्रांचा अभ्यास पत्रिकेतल्या अकराव्या स्थानावर केला जातो. या स्थानावरने असं मी म्हणेन की तुमच्या जीवनाच्या सुखकारक गोष्टींचा भाग तुमच्यापर्यंत कितपत येऊ शकतो, तुमच्याकडे कसा येऊ शकतो या गोष्टींचा अभ्यास केला जातो. मदत करणारे, मार्गदर्शन करणारे, आर्थिक लाभ मिळवून देणारे मित्र आणि तुमच्याकडे येणारा पैसा अनेक मार्गानं पत्रिकेतलं अकरावं स्थान. या स्थानामध्ये काही विशिष्ट ग्रहस्थिती असेल तर तुमच्याकडे अनेक मार्गाने पैसा येतो. उत्पन्नाची साधनं अनेक असू शकतात. विविध उत्पन्नाची साधनं पत्रिकेतल्या अकराव्या स्थानावर बघता येतात, हे नक्की. या स्थानामध्ये असलेली रास आणि त्या राशीमध्ये असलेली ग्रहस्थिती तुमच्या आर्थिक उत्पन्नाचा सर्वाधिक अभ्यास तुम्हाला करून देतील असं मी नक्कीच सांगेन. पत्रिकेतल्या या स्थानाचा विचार प्रत्येकानं जरूर करावा. त्या स्थानामध्ये असलेली रास, ग्रहस्थिती अभ्यासून आपण या दृष्टीनं उत्पन्न कसं वाढवू शकतो, उत्पन्न कसं मिळवू शकतो हे ठरवू शकतो, त्याचा अभ्यास करू शकतो. दिशादर्शक स्थान आहे असं मी नक्की म्हणेन. तुर्तास इतकं. धन्यवाद.